काँग्रेस पक्षाच्या मागे पलूसची जनता खंबीरपणे उभी, काँग्रेस नेते सुहास पुदाले. पर्यंत पलूस शहराचा विकास फक्त स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम व माजी मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्यामुळे झाला असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पलूसच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहोत, असे मत काँग्रेसचे नेते सुहास पुदाले यांनी व्यक्त केले. प्रभाग क्रमांक 7च्या प्रचाराच्या दरम्यान ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले, प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार सौ मनीषा गिरीश गोंदिल, विक्रम दिलीप पाटील हे प्रमुख उपस्थित होते. प्रभागामध्ये प्रत्येक मतदारांच्या भेटून त्यांना पाठिंबा देण्याचे आवाहन यावेळी ते करत होते. यावेळी प्रभागातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ नगराध्यक्ष पदासाठी संजीवनीताई पुदाले, मी मनीषा गिरीश गोंदिल नगरसेवक पदासाठी आणि विक्रमप्पा पाटील नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवार म्हणून उभे आहोत. या प्रभागातील नवीन नवीन तयार झालेल्या प्रभागामध्ये कामे पूर्णपणे व्यवस्थित करू याची आम्ही ग्वाही देतो.
स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.